मित्रांनो, वार्षिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कुंभ राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाणार हे या भागात मी कव्हर केलेले आहे. राशी भविष्य वीसशे पंचवीस मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूंवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही वीसशे पंचवीस मध्ये नकारात्मक परिणामाचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, वीसशे पंचवीस मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील ते या भागात कव्हर केले आहे. कुंभ राशी वायुतत्वाची शेवटची रास शनीच्या अंमलाखालील लाभस्थानाची रास आहे. या बौद्धिक राशीला सिद्धीचा वरदहस्त पाहिजे आहे. जे जे अगम्य दुस्साध्य ते ते मिळवण्याची या राशीची इच्छा आहे. बौद्धिक राशीतील ही शेवटची रास बुद्धीची सर्वात प्रगत अवस्था दाखविणारी आहे. या राशीत कुशाग्र बुद्धिमत्ता असून बुद्धिमत्तेत निरपेक्षता आणि निस्वार्थीपणा, ज्ञानाची परिपक्वता आहे. कुंभरास शुद्ध ज्ञानाने नटलेली मानवता आहे. उत्कृष्ट बौद्धिक पृथक्करण, आकलन शक्ती, चिकाटी, संशोधक वृत्ती असलेली ही रास मानवी जीवनाचा खराखुरा आविष्कार आहे. ही रास बऱ्याच ज्योतिषांच्या मते हर्षलच्या अधिपत्याखाली येते. या राशीतील बौद्धिक बाजू हर्षलला शोभेशीच आहे, पण प्राचीन ज्योतिषांनी ही शनीची मूल त्रिकोण रास मानली आहे. शनीचे गुण ह्या राशीत जितके प्रामुख्याने दिसतात तितके हर्षलच्या दिसत नाहीत. वैराग्याचा कारक ग्रह शनी बऱ्याच वेळा ह्या राशीला अधिभौतिकदृष्ट्या कुचकामी करतो. कुंभलग्न प्राचीन ज्योतिषांनी अशुभ समजले आहे, कारण पारमार्थिक आध्यात्मिक गुण प्रकर्षाने असलेली रास उत्कृष्ट संन्याशी योगी व्हाव्यास योग्य असली तरी प्रपंचात शिरल्यावर आधिभौतिकदृष्ट्या शून्य किमतीची होते, भिकारी दरिद्री वाटू लागते. कुंभलग्नाच्या पत्रिका अभ्यासल्यावर हे निश्चित पटते. कुंभरास दिसण्यात उंच काळसर आहे. या राशीचा अंमल पोटऱ्यापासून पायापर्यंत पायापर्यंतच्या भागावर आहे. ही रास वात प्रकृतीची आहे. स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे गुणधर्म या राशीतल्या लोकांमध्ये आढळतात आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आरोग्य वीसशे पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांना कसे राहील? यावर्षी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पहिले तीन महिने सामान्य असतील, पण यानंतर आरोग्याशी संबंधित समस्या तुम्हाला सतावत राहतील. जर तुम्ही कोणत्याही जुनाट आजाराने त्रस्त असाल तर जुलै महिन्यात समस्या वाढू शकते. लांबच्या लांबच्या प्रवासात काही खबरदारी घेणे आवश्यक आहे.
जून नंतर दुसऱ्या भावात शनी आणि त्यांच्या राशीत राहूचा मायग्रेन रुग्णांना त्रास होत राहील. जे लोक मांसाहार करतात त्यांना पचनाच्या समस्यांना तोंड द्यावे लाग-, लागेल. आरोग्याची कोणतीही समस्या हलक्यात घेण्याची चूक करू नका. सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान मनातील नकारात्मक विचारांमुळे नैराश्यासारखी परिस्थिती उद्भवू शकते. आर्थिक स्थिती, यावर्षी तुमची आर्थिक स्थिती सामान्य राहील. वर्षाच्या सुरुवातीला अनावश्यक पैसे खर्च होतील. तुम्ही पैसे वाचवण्याचा विचार कराल. मे महिन्यात गुरुचे भ्रमण झाल्यानंतर तुमचे खर्च कमी होतील. जर तुम्हाला बचतीची काळजी वाटत असेल तर यावर्षी तुम्ही अनेक प्रकारच्या गुंतवणूक धोरणांमध्ये गुंतवणूक करू शकता. व्यवसायात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक सहलींमधूनही तुम्हाला मोठा फायदा होईल. वर्षाच्या मध्यात तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या गरजांकडे खूप लक्ष द्याल. जून महिन्यात तुम्ही खाती आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून मोठा नफा कमवू शकता. एकंदरीत हे वर्ष तुम्हाला मोठे आर्थिक लाभ देऊ शकते. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन, या वर्षात तुमच्या कुटुंबात काही घटना घडू शकतात. वर्षाच्या सुरुवातीचे महिने चांगले असतील, पण मित्र तुम्हाला खूप मदत करतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. एप्रिल महिन्यानंतर कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या तब्येतीची चिंता राहील. वर्षाच्या मध्यात प्रतिगामी शनी असल्यामुळे कुटुंबात काही कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्यात आईच्या तब्येतीची काळजी घ्या. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात मालमत्तेबाबत वाद निर्माण होऊ शकतात. प्रेमजीवन, यावर्षी वैवाहिक जीवनात खूप लक्ष द्यावे लागेल. क-, ऑक्टोबर महिन्यापर्यंत राहू कन्या राशीत राहील, त्यामुळे वैवाहिक जीवनात चढउतार येतील. मे महिन्यात गुरुच्या राशीत प्रवेश झाल्यामुळे विवाहासाठी पात्र लोकांचे लग्न होऊ शकते. मे महिन्यात राहू आणि गुरु यांच्यातील त्रिकोणी संबंध अचानक प्रेम संबंधाची रूपरेषा देऊ शकतात. जोडीदाराला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. जुलै महिन्यात प्रेम जोडप्यांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. महिला रहिवाशांना भावनिक त्रास सहन करावा लागू शकतो. वर्षाचा शेवटचा भाग तुमच्यासाठी चांगला राहील. शिक्षण आणि करिअर वीसशे पंचवीस हे वर्ष तुमच्या करिअरसाठी उत्तम वर्ष असणार आहे. यावर्षी मे नंतर प्रलंबित प्रकल्प सुरू होतील. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या उमेदवारांना नोकरी मिळू शकते. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अतिशय शुभ राहील. मे महिन्यात मिथुन राशीत गुरुचे संक्रमण झाल्यानंतर तुम्हाला मोठे यश मिळू शकते. अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळाल्याने मन प्रसन्न राहील. उच्च शिक्षण आणि संशोधनाशी संबंधित कामात मोठे यश मिळेल. वर्षाचे शेवटचे दोन महिने परदेश प्रवास आणि करिअरसाठी खूप चांगले असतील. उपाय म्हणून या वर्षात कुंभ राशीच्या लोकांनी दररोज दुर्गा चालिसाचे पठण करा. शनिवारी काळ्या गाईला भाकरी खाऊ घाला. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.